रमेश ऑप्टिशियन, गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. रमेश optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
जनता जनसुराज्य भाजप शिवसेना शिंदे गट अशी महायुती झालेली आहे आणि ह्या महायुतीच्या प्रचाराच्या निमित्तानं या प्रचार फेरी आम्ही काढली आणि ह्या प्रचाराच्या फेरीमध्ये अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला. ह्या प्रचारा फेरीमध्ये सर्व महिला भगिनी, तरुण, बुजुर्ग सगळे यांनी सहभागी झालेत. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट काय तर आमच्या प्रभागामधला नगराध्यक्षाचे उमेदवार आहे गंगाधर हिरेमठ. गंगाधर हिरेमठ हे नाव गावात कोणाला माहिती नाही असं एकही माणूस या ठिकाणी नाही. गडहिंग्लज शहरामध्ये सर्वात परिचित असलेले गंगाधर हिरेमठ हे अतिशय चांगलं, एक चांगलं व्यक्तिमत्व. जिथं कमी तिथं आम्ही, जिथं कुणाला काय मदत लागते तर महाराज धावून जाणार, आपली वेळ काळ काही बघणार नाही, असा एक निष्कलंक चांगला चरित्र संपन्न माणूस. आणि ज्या गडहिंग्लज शहराला 300 वर्षाची परंपरा असलेला मठ नंजुंडेश्वर मठ, त्या मठाचे मठाधिपती त्यांचे वारसदार म्हणून देखील आज आहेत. आणि अशा ह्या चांगल्या व्यक्तिमत्वाला आमच्या वार्ड 9 नंबर प्रभागातनं मी स्वतः रमेश रिंगणे नगरसेवक पदासाठी उभा आहे. सौभाग्यवती वंदना किरणकुमार ह्यांना सुद्धा प्रचंड बहुमतानं विजयी करा. तसंच गडहिंग्लज शहर होताना मी कळकळीच आणि नम्र विनंती आणि नम्र आव्हान या ठिकाणी करतो की गंगाधर हिरेमठना आमच्या भागातनं 80% 90% मतदान आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. गडहिंग्लज शहरवासियांनी सुद्धा आम्हाला भरघोस प्रतिसाद देऊन भरघोस मतदान आमच्या जोडीत घालावं आणि गंगाधर हिरेमठना नगराध्यक्षाच्या खुर्चीत बसवावं. आणि सर्वसामान्य माणूस लोकांसाठी काय करतोय, ज्या माणसाला अपेक्षा जे निस्वार्थ आहे अशी माणसं नगराध्यक्षांच्या खुर्चीत बसल्यानंतर काय करतात हे तुम्ही खरोखर बघायला पाहिजे. आणि हे बघायचं असेल तर गडहिंग्लजकरांना माझी जाहीर विनंती आहे की तुम्ही आम्हाला नगराध्यक्षासाठी गंगाधर हिरेमठ यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं, एवढंच या ठिकाणी मी आवाहन करतो. आणि इतर पुढच्या बऱ्याच अजून भाषा सभा आहेत ह्यातनं आम्ही बोलणार आहे.
पूर्वी सुद्धा तुम्ही याच प्रभागातून नगरसेवक होता.
2006 साली 32-33 वर्षाचा मी असत असताना ह्या ठिकाणी लोकांच्या इथला जनसंपर्क, इथले असलेले प्रेम आणि रिंगणे घराणं मूळ हे नदीविषयीचं आणि ह्या लोकांनी मला नगरसेवक केलं आणि नगरसेवक नुसताच केलं नाही, उपनगराध्यक्ष पद सुद्धा 2.5 वर्ष स्वातीताई कोरे यांनी मी उपनगराध्यक्ष पद म्हणून या ठिकाणी उघडलं आणि जनतेला न्याय द्यायचा आम्ही प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
प्रचार फेरीमध्ये तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा मिळाला?
अतिशय उत्तम, अतिशय उत्तम. तरुणांनीच आम्हाला सहभाग दिला. तरुणांनी आम्हाला सांगितलं की काय चिंता करायची यांना कारण नाही म्हटले, महाराज आमचे आहेत, रमेशआण्णा आमचे आहेत आणि सगळे वंदना ह्या सगळ्या लोकांना अत्यंत बहुमताने आम्ही निवडून देणार आहे. तुमच्या पाठीमागे आम्ही, कुठलीही काय चिंता करायची कारण नाही असे या ठिकाणी जनतेने सांगितलं.
या प्रचारादरम्यान तुम्हाला कितपत विश्वास आहे?
की या प्रभागामधले नगरसेवक, नगराध्यक्ष सगळे निवडून येतील? कितपत विश्वास?
100% विश्वास आहे, 100%, 100% विश्वास आहे. निवडून आलेले आहेत, चिंता करायचं काय कारण नाही.
गडहिंग्लजमधून उच्चांकी मतदान रमेशआण्णा रिंगणे आणि वंदनाताई आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ यांना आम्ही मिळवून देणारच, असा पक्का निर्धार यावेळी सर्व नागरिकांनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केला. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
रमेश अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंदना किरण कुमार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणता येत नाही? आल्याशिवाय राहत नाही.